या शैक्षणिक वर्षात झालेल्या पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये कुमारी हर्षदा पंकज पाटील या विद्यार्थिनीने तीनशे पैकी दोनशे बावन्न गुण प्राप्त केले व संपूर्ण मुंबई जिल्ह्यातून तृतीय क्रमांक पटकावला. आणि गंमत म्हणजे हर्षदाची ही शिष्यवृत्ती एक्सप्रेस इयत्ता दुसरीपासूनच सुरू झालेली आहे. इयत्ता दुसरी, तिसरी व चौथीमध्ये प्रज्ञाशोध परीक्षा शिष्यवृत्ती, इयत्ता पाचवीमध्ये पूर्व उच्च प्राथमिक उच्च माध्यमिक शिष्यवृत्ती, गणित प्रभुत्व परीक्षेत दुसऱ्या स्तरावर निवड, इयत्ता आठवी भूगोल प्रज्ञाशोध परीक्षेत राज्यस्तरावर प्रथम क्रमांक आणि अशी तिची शिष्यवृत्ती एक्सप्रेस भरधाव वेगाने पुढे जात आहे. लहानपणापासून तिला कविता करण्याची आवड आहे. निशिगंधा वाड एज्युकेशनल कल्चर कल्चरल ट्रस्ट अंतर्गत राज्यस्तरीय स्वरचित काव्यलेखन स्पर्धेत तिने तृतीय क्रमांक प्राप्त केलेला आहे. तर भाजप शिक्षक आघाडी कला महोत्सव दोन हजार बावीस अंतर्गत स्वरचित काव्यलेखन स्पर्धेत तिने प्रथम क्रमांक पटकावला. कथ्थकच्या दोन परीक्षांमध्ये ती उत्तीर्ण झालेली आहे. आणि अशी ही आमची अभ्यासू, नम्र व गुणवंत विद्यार्थिनी कुमारी हर्षदा पंकज पाटील आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण तिचं स्वागत करूया.
नमस्कार. स्त्री शिक्षणाचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना प्रथम मी वंदन करते. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग, कौतुक सोहळ्यासाठी उपस्थित असलेले पालक वर्ग या सर्वांना चरणस्पर्श असा नमस्कार व उपस्थित मित्रमैत्रिणींना खूप आदरपूर्वक असा नमस्कार. विद्याप्रसारक मंडळ हे दरवर्षी असेच गुणवंत विद्यार्थ्यांचे कौतुक सोहळे आयोजित करत असतात. या कार्यक्रमांची स्फूर्ती घेऊनच आम्ही विद्यार्थी मार्गक्रमण करत असतो. त्याचं कारणही तसंच आहे. शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल लागून पंधरा दिवस झाले आणि लगेचच त्याचा कौतुक सोहळाही आयोजित केला. संपूर्ण महाराष्ट्रभर ही परीक्षा घेतली जाते, पण मला नाही वाटत की महाराष्ट्रात कुठे हा कौतुक सोहळा एवढ्या लवकर घेतला असेल. आणि जर आयोजितही केला असेल ना, तर तो फक्त आमच्या विद्याप्रसारक मंडळाने.
त्यामुळे मी विद्याप्रसारक मंडळाचे शतशः असे आभार मानते. मी इयत्ता चौथीत असताना ह्याच सभागृहात हाच कार्यक्रम एक प्रेक्षक म्हणून पाहत होती व तेव्हाच मी मनाशी खुणगाठ बांधली होती की एके दिवशी मला सुद्धा या व्यासपीठावर भाषण करायचे आहे आणि ती मनाशी बांधलेली खुणगाठ मी पहिल्याच प्रयत्नात यशस्वी सुद्धा केली होती. इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत माझा मराठी मराठी माध्यमात प्रथम क्रमांक आला होता, परंतु कोविड नाईन्टीनमुळे हा कार्यक्रम होऊ शकला नाही. पण मी माझ्या मनाला आशा दिली की अजून परीक्षा संपल्या नाहीत, आठवी शिष्यवृत्ती परीक्षेत आपल्याला अजून संधी आहे आणि आणि आज माझे ते स्वप्न साकार झाले आहे, याचा मला खूप आनंद होत आहे. आज जे यश मला मिळाले त्याचे मी निमित्त आहे, कारण कोणतेही यश एका दिवसात किंवा एका व्यक्तीमुळे येत नसते, त्यासाठी मार्गदर्शकांची गरज असते आणि असेच मार्गदर्शक मला लाभले. आमचे आवडते मुख्याध्यापक आदरणीय देसाई सर, पालकवर्ग व आमचे मार्गदर्शक शिक्षक ज्यांनी दरवर्षी दर दिवसाला ज्यादा वर्ग घेतला, या सर्वांचे मी आभार मानते. या यशाचा पाया रचला गेला तो प्राथमिक शिक्षकांच्या शिक्षणामुळे. त्यांच्यामुळे मी दुसरी, तिसरी, चौथी या वर्गांमध्ये महाराष्ट्र प्रज्ञाशोध परीक्षेत शिष्यवृत्तीधारक ठरले. तसेच हे यश मिळवण्यात मला मदत करणारे माझे आई वडील, ज्यांनी मला प्रत्येक पायरीवर यशासाठी प्रोत्साहन दिले, ज्यांनी माझ्यावर अभ्यासाचा कोणताही ताण जाणवू दिला नाही, या सर्वांचे मी मनःपूर्वक आभार मानते. शिष्यवृत्ती परीक्षेच्या अभ्यासासोबतच वेळेचे नियोजन हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे. एकशे पन्नास गुणांचा पेपर नव्वद मिनिटात कसं सोडवावा, त्यासोबतच कोणत्या प्रश्नाला किती वेळ द्यावा आणि महत्त्वाचं म्हणजे शाळेच्या अभ्यासासोबतच शिष्यवृत्तीचा अभ्यास याचा मेळ कसा घालावा, हे जर गणित तुम्हाला सोडवता आलं ना तर तुम्हाला अर्धी शिष्यवृत्ती मिळालीच असं समजा. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, अभ्यास करताना कधी आळस येऊ देऊ नका, कारण आलस्यम हि मनुष्याणां शरीरस्थो महान रिपुः नास्तुद्यम समो बंधु कृत्वायम नावसीदति. म्हणजेच आळशीपणा हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू असतो आणि परिश्रमासारखा दुसरा कोणी मित्र नसतो. आणि जो मनुष्य परिश्रम करतो त्याला कधीही दुःख सहन करावे लागत नाही. मला इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती व आठवी शिष्यवृत्तीमधून अभ्यासाच्या मधून आलेले अनुभव मी माझ्या स्वरचित कवितेतून सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे शिष्यवृत्ती.
गणित वाटते सर्वांना अवघड, गणित वाटते सर्वांना अवघड, जसा चढायचा आहे गड. गणिते सोडवताना वापरा जरा क्लुप्ती, मग मिळेल आपल्याला शिष्यवृत्ती. बुद्धिमत्तेसाठी द्या जरा मेंदूला ताण, बुद्धिमत्तेसाठी द्या जरा मेंदूला ताण, मग मिळेल तुम्हाला उत्तरांची खाण. बुद्धिमत्तेसाठी लावा थोडी युक्ती, मग मिळेल आपल्याला शिष्यवृत्ती. मराठीसाठी करा केवळ वाचन, मराठीसाठी करा केवळ वाचन, व्याकरणावर करा एकाग्रित मन. तुमच्या अभ्यासावर ठेवा तुमची नीती, मग मिळेल तुम्हाला शिष्यवृत्ती. राहिला प्रश्न आता तो इंग्रजीचा, राहिला प्रश्न आता इंग्रजीचा, जसा मळ आहे डाव्या हाताचा. केवळ वाढवा तुमची शब्दसंपत्ती आणि मगच मिळेल तुम्हाला शिष्यवृत्ती, आणि मगच मिळेल तुम्हाला शिष्यवृत्ती. आज माझ्या कौतुकासाठी जमलेल्या सर्वांचे मी आभार मानते व तुमच्या शुभेच्छा व आशीर्वाद मला भविष्यात सुद्धा मदत करतील अशी आशा मी व्यक्त करते. धन्यवाद.